पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत लष्कराच्या तिन्ही दलांच्या प्रमुखांची बैठक सुरू आहे. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सच्या प्रमुखांची पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत बैठक सुरू आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. सीडीएस जनरल अनिल चौहान ही बैठकीला उपस्थित आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी बैठक सध्या ही सुरू आहे. युद्धबंदीनंतर पंतप्रधान मोदींनी बोलावलेली ही महत्त्वाची बैठक आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये आता नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण काल दोन्ही देशांकडून सामंजस्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी युद्धबंदी करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र तरीसुद्धा केवळ तीन तासामध्ये पाकिस्तानने आपला रंग दाखवायला सुरुवात केली. पाकिस्तानच्या कुरापती सुरू झाल्या आणि त्यानंतर तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबतची ही महत्त्वाच्या बैठकीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले. शिवाजी, पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत लष्कराच्या तिन्ही दल दलाच्या प्रमुखांची सध्या बैठक सुरू आहे, काय अपडेट आहे?
काल ज्या पद्धतीने युद्धविरामाची घोषणा झालेली आहे त्यानंतर ही बैठक होत आहे. या बैठकीमध्ये पाकिस्तानचं आपण किती प्रमाणामध्ये नुकसान केलं त्याची एक माहिती, त्यानंतर पाकिस्तानने शस्त्रसंधीचं काल केलेलं उल्लंघन आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती भारताने नक्की काय काय तयारी केलेली आहे या संदर्भात सध्या चर्चा सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या बैठकीनंतर भारत सरकारची एक अधिकृत पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे आणि या सगळ्या संघर्ष विरामानंतर जो तणाव निर्माण झाला होता त्या तणावाची इव्हॅल्युएशन सध्या सुरू असल्याचं कळतंय. कारण भारताने पाकिस्तानच्या दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केला होता. या हल्ले आपण नादू या पद्धतीने परतवून लावलेले आहेत. त्यानंतर भारताला अधिक प्रमाणात ज्या ज्या गोष्टी
काही तांत्रिक अडचणीमुळे शिवाजी यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत लष्कराच्या तिन्ही दलांची बैठक सुरू आहे.